जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
आरोग्य विभागातील अनागोंदी कारभाराचा बळी. गगनबावडा प्रकरण प्रशासनासाठी धडा की केवळ दिखाऊ कारवाई? गगनबावडा तालुक्यातील नवजात बालकाच्या मृत्यूप्रकरणी ग्रामीण आरोग्य केंद्रातील दोन परिचारिका निलंबित, तीन डॉक्टरांसह सात जणांना कारणे दाखवा नोटीस बजावली असली तरी या कारवाईमुळे लहान मासे गळाला मोठे मासे मोकाट असा संदेश समाजात जाता कामा नये, यासाठी डॉक्टरांवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा गगनबावडा तालुक्यातील जनतेतून होत आहे. या निमित्ताने ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील बेपर्वाई, हलगर्जीपणा, जबाबदारी शून्य कारभाराचा पर्दाफाश झाला आहे. पन्हाळा, गगनबावडा व शाहूवाडी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे तसेच ग्रामीण रुग्णालयातील बहुतांश आरोग्य कर्मचारी व अधिकारी मुख्यालयी राहत नसल्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला असून त्यांची चौकशीअंती कारवाई करून यंत्रणेला शिस्त लावण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या काही वर्षात ग्रामीण भागात आरोग्य सुविधा वाढल्या, इमारती उभ्या राहिल्या, साधन सामग्री पुरवली गेली, पण सेवेची खरी कास धरायला हवी असलेली वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी मंडळी मुख्यालयीच राहत नाहीत. शासनाने मुख्यालयी वास्तव्यास असणे बंधनकारक केले असून प्रत्यक्षात अनेक जण स्वतःच्या गावी राहतात आणि घरभाडे भत्ता फुकट लाटतात. हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीत असूनही त्यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. उलट संगनमताने ही बेफिकिरी सुरू राहते, हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. गगनबावडा तालुक्यातील नवजात बाळाच्या मृत्यूच्या घटनेने ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील उणिवा उघड केल्या. रुग्णालयात कर्मचारी गैर गैरहजर असल्याने गर्भवती महिलेला कोल्हापूरला जाण्याचा सल्ला देण्यात आला. प्रवासात झालेल्या विलंबामुळे बाळाचा मृत्यू झाला. ही एक फक्त घटना नाही, अशा असंख्य घटना ग्रामीण भागात रोज घडत असल्याची चर्चा आहे. पण कर्मचाऱ्यांची बेपर्वाई आणि वरिष्ठांची मूकसंमती यामुळे त्यावर पडदा टाकला जातो. यापूर्वी अनेक वेळा लक्ष वेधूनही देण्यात आले आहे की अनेक सरकारी डॉक्टर आपल्या खाजगी दवाखान्यावर जास्त लक्ष केंद्रित करतात. सरकारी रुग्णालयात योग्य सेवा देण्याऐवजी रुग्णांना खाजगी क्लिनिककडे वळवण्याचे प्रकार सर्वश्रुत आहेत. हे प्रकार सर्वांना माहिती असूनही कारवाई करण्याची हिंमत प्रशासनामध्ये नाही. अशा अशावेळी एखाद्याचा जीव गेला, सार्वजनिक रोष उसळला की प्रशासन झोपेतून जागे होते. मग काय, काहींचे निलंबन, कारणे दाखवा नोटीस आणि काही दिवसात पुन्हा सर्व काही पूर्ववत. गगनबावड्यातील कारवाई कौतुकास्पद असली तरी ती फक्त कागदावर रंगवलेली जबाबदारी आहे असा प्रश्न जनतेसमोर येतो. आरोग्य विभागाच्या जबाबदारीकडे दुर्लक्ष करून होणाऱ्या घटनांचा बळी निर्दोष नागरिक देत आहेत. ही घटना सरकारसाठी कडक शिस्तीची नवी सुरुवात ठरेल की पुन्हा जुनेच डावपेच, हा खरा प्रश्न आहे.
अशा परिस्थितीत कडक उपाययोजना होणे आवश्यक आहे. मुख्यालय वास्तव्यासाठी सी सी टी व्ही हजेरी व नियमित तपासणी, गैरहजेरीवर थेट पगार कपात व गुन्हा नोंद, खाजगी दवाखाने असणाऱ्या सरकारी डॉक्टरवर चौकशी, शिस्तभंग कारवाई तसेच संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करणे, सार्वजनिक तक्रारीवर तातडीने कारवाई करण्यासाठी स्वतंत्र पथक नेमणे हे उपाय माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी करावेत अशी मागणी गगनबावडा, पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातील जनतेतून होत आहे. तरच खऱ्या अर्थाने शासनाच्या आरोग्य विभागाने जनतेसाठी निर्माण केलेल्या सेवा त्यांच्या पत्र पोचण्यास मदत होईल. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.